काल हिंगोली ग्रामीण पोलीस हद्दीमध्ये पोलीस कर्मचाऱ्यांवर पत्नीचा गोळीबारमध्ये मृत्यू झालेला आहे. आपल्यासोबत हिंगोलीचे पोलीस अधीक्षक कोकाडे सर. सर, आपण काय सांगाल, कशी घटना होती ती?
एक विलास मोकाडे नावाचे पोलीस कर्मचारी आहे, वसमत शहर येथे ते कार्यरत आहेत. त्यांनी कौटुंबिक कारण असल्या डायव्हर्सचं कारण होतं त्यांचं. त्यांना त्या कारणातून त्यांनी इथे येऊन हिंगोली शहर येथे येऊन त्यांच्या सासू वंदना धनवे यांच्या घरी आणि त्यांचा मेहुणा यांच्यावर आणि त्यांच्या पत्नी मयुरी यांच्यावर फायर केलेला आहे. यामध्ये त्याची पत्नी मयुरी जी मोकाडे आहे ती जागीच मरण पावलेली होती आणि त्यांची सासू आणि मेहुणा यांना आम्ही नंतर शिफ्ट केलं होतं. ते शिफ्ट आता नांदेडला झालेले आहेत आणि तिथे त्यांचे उपचार सुरू आहेत. यामध्ये जो विलास मोकाडे आहे का अंमलदार, त्याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि रिव्हॉल्वर आणि ते राऊंड्स आम्ही जप्त केलेले आहेत.
सर, त्या घटना किती वाजता झाली आणि ती घटना जे तुम्ही म्हणता कौटुंबिक वाद आहे, त्याच्यामध्ये ते वेपन कोणाचे आहे सर, आपण तपासमध्ये काय?
वेपन हे जे आहे तो अंमलदार जो आहे तिथला मोहरीरचा असिस्टंट आहे. म्हणजे जे वेपन आणि इतर एक्सप्लोजिव्ह आणि साहित्य कस्टडीमध्ये असतात त्यांचा तो असिस्टंट होता. त्याच्याकडे चाव्या होत्या आणि त्यांच्या काल दुपारी नवरा बायकोंचं काही फोनवरून वाद झालेला होता. त्या वादाच्या अनुषंगाने त्यांनी फ्रस्ट्रेट होऊन अचानक पोलीस स्टेशनला येऊन त्या कस्टडीमध्ये असलेले काही वेपन्स मधली एक वेपन आणि काही 14 राऊंड घेऊन तो इथे निघून आला आणि आल्या आल्या त्यांनी घराचा दरवाजा उघडल्या उघडल्या ते फायर केलेला आहे.
सर, त्याकडे त्या घटना म्हणजे किती गोळ त्याने किती फायरिंग केले आणि त्या घटनास्थळातून फरार झाला होता. आपण त्यांना किती वेळा ताब्यात घेतले?
त्या घटनास्थळावर 4 राऊंड फायर झाल्याचं दिसून येत आहे आणि आम्ही घटना घडली जवळजवळ 8च्या सुमारास, 8:30च्या सुमारास आणि रात्री 12:30च्या दरम्यान आम्ही आरोपी ताब्यात घेतलेला आहे. तो मागच्या रूटने फरार होऊन रोडने पसार होऊन हायवेवर पोहोचलेला होता आणि काही माहिती आणि आलेल्या इन्फॉर्मेशनवर त्याला ताब्यात घेतलेलं आहे.
सर, ते कौटुंबिक वाद आहे, त्याच्यामध्ये 498 किंवा इतर आरोपी असू शकतात का?
कौटुंबिक वाद आहे, परंतु त्यांनी काही पोलिसात तक्रार दिलेली नव्हती. त्याचे वडील एकटे आहेत आणि त्यांचे मिसेस आणि त्यांचे डायव्होर्सच्या सेटलमेंटवरून काहीतरी चर्चा चालू होती, ती काही कंक्लुजनवर पोहोचली नाही, त्यामुळे ते फ्रस्ट्रेशनमधून झालेलं आहे असं आरोपी सध्या म्हणत आहे. आम्ही त्याच्यामध्ये अधिक तपास करतो.
सर, या प्रकारामध्ये आता जवळपास 17-18 तास झाले, दाखल गुन्हा झाले का?
यामध्ये जे जखमी आहेत आणि जे प्रत्यक्षदर्शी आहेत, CCTV आहे, याची पडताळणी करून गुन्हा फिर्याद घेण्याचं काम चालू आहे.
तर हे होते पोलीस कोकाडे सरांनी सांगितले की लवकरच आम्ही या घटनेमध्ये गुन्हा दाखल करून आरोपीला सुद्धा ताब्यात घेतलेला आहे आणि त्याचा तपास सुरू आहे. Sudhakar Wadhave, महाराष्ट्र.